AWAZ कसमादेचा.
Satana नगर परिषद क्षेत्रात नायलॉन मांझा आणि नायलॉन दोऱ्याच्या विक्रीवर आळा बसविण्यासाठी आज विशेष तपासणी मोहीम राबविण्यात आली. मुख्य बाजारपेठेसह परिसरातील विविध दुकानांमध्ये तपासणी केल्यानंतर काही दुकानात नायलॉन मांझा दोऱ्याची रिळे आढळून आली. संबंधित सर्व नायलॉन दोऱ्याचे साठे तात्काळ जप्त करण्यात आले. नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी सौ ज्योती भगत यांनी व्यावसायिकांना इशारा दिला आहे की पुढील काळात अशा प्रकारे नायलॉन मांझा किंवा नायलॉन दोऱ्याची विक्री किंवा साठा आढळल्यास कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. मानव व पक्षी जीविताला गंभीर धोका पोहोचवणारा नायलॉन मांझा त्वरित वापरातून व विक्रीतून काढून टाकावा, असे आवाहनही त्यांनी केले. तपासणी दरम्यान काही ठिकाणी अनधिकृतरित्या विक्री होत असलेले फटाके देखील जप्त करण्यात आले. या विशेष तपासणी मोहिमेत सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बोरसे तसेच नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे, सतीश सोनवणे, किशोर पानपाटील, संदीप पवार, योगेश्वर सोनवणे, हर्षल सोनवणे, अजय राठोड आणि जयेश बोरसे यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. शहरात पुढील काळात नायलॉन मांझा तसेच अनधिकृत फटाके विक्री करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचे प्रशासक सौ ज्योती भगत यांनी स्पष्ट केले.